शेगाव तालुक्यातील चिंचोली ग्राम येथील शेगावी राहणाऱ्या रमेश काशीराम सानप या शेतकऱ्याने आपल्या शेतातील उभा असलेला 3 एकर गहू अक्षरशः जाळून टाकला. याला कारण असे की हा गहू पेरल्यानंतर वारंवार तक्रार देऊन सुद्धा महाराष्ट्र विद्युत विभागाकडून विद्युत पुरवठा होत नव्हता. त्यामुळे गव्हाला पाणी न देता आल्यामुळे हा संपूर्ण गहू पूर्णपणे वाढू शकला नाही. यामध्ये शेतकऱ्याचे जवळजवळ 5 लाख रुपयाचे नुकसान झाले असून या शेतकऱ्याने राष्ट्रपतीपासून तहसीलदारांपर्यंत तक्रार सुद्धा केलेली आहे. वारंवार विद्युत मंडळाच्या चकरा मारून सुद्धा काहीही उपयोग झालेला नाही. तर स्वतःला शेतकऱ्याने कैवारी म्हणून घेणारे एकही शेतकरी नेता त्याच्या व्यथा जाणायला आला नाही.
कलेक्टर, कृषीमंत्री सर्वांना कंप्लेंट केलेली. बाय रजिस्टर आपल्यावर त्यांच्या ओशा बी आहेत. दाखल केली. केस नंबर आपला CC 44/2023. कोणीच नाही, एकही नाही आला आपल्या दाराशी. शेतकरी नेता नाही ना, शासन नाही ना प्रशासन नाही, कोणीच नाही आला आपल्या. 5 जानेवारीपासून व्होल्टेज बिलकुल 0% होतं. त्याच्यामुळे विद्युत भेटली, वीज पुरवठा भेटला नाही. त्यानंतर 23 तारखेला, 13 तारखेला DP जळली. तर DPचाच त्यांचा पंचनामा चालला तुमचा 28 तारखेपर्यंत. 28ला DP दिली. 28ला काय राहिलं आमचं? काहीच नाही राहिलं. 5 जानेवारीपर्यंत त्याला पाणीच नाही ना.
तर स्वतःची राजनीती चालावी याकरिता हे नेते आंदोलने करतात. कोणी आत्महत्या केली तर राजनीती म्हणून त्याच्या घरी चकरा मारतात. ही खंत त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसत होती. विद्युत मंडळाच्या गलथान कारभारामुळे दर महिन्याला न चुकता बिल भरून देखील वीज मिळत नसल्यामुळे हे नुकसान झाले असे शेतकऱ्याचे म्हणणे असून आता त्यांनी जीवनयात्रा संपवण्याची परवानगी शासनाला मागितलेली आहे.
12 महिन्याचं बिल भरून फक्त 4 महिन्यापर्यंत वीज मागणी होत असते शेतकऱ्यांची, परंतु ती सुद्धा शासन, प्रशासन आणि महाराष्ट्र विद्युत विभाग देऊ शकत नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती आपण माझ्या मागं पाहून राहिले की संपूर्ण शेत शेवटी शेतकऱ्यांना जाळून टाकलेलं आहे. याच्यामध्ये जवळजवळ 2.5 एकरपर्यंत गहू पेरला होता आणि तो गहू काही उगवला नाही, फक्त आणि फक्त पाण्याच्या कमतरतेमुळं. येथे यांना कोणताही शेतकरी नेता सुद्धा भेटायला आला नाही, शासनाचा कोणता अधिकारी भेटायला आला नाही. शेवटी ना इलाज असतो यांना यांचा गहू जाळून टाकावा लागला. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, Buldahana.